पाडला. मी संयोजकांना या ठिकाणी एक सूचना देतो, या पुढच्या वेळेस यामध्ये आणखीन भर घाला आणि आरोग्य तपासणी शिबिर या ठिकाणी घ्या. अनेक डॉक्टर या ठिकाणी यायला तयार असतात, फक्त आपण तिथं गेलं पाहिजे. समाज बांधवांना या ठिकाणी विनंती करणार आहे, आपण आता कुठल्याही क्षेत्रामध्ये कमी राहिलं नाही पाहिजे. बांधवांना, तुम्ही आता शिक्षणामध्ये कमी राहिले नाही पाहिजे. आपले धनुभाऊ भागाव त्यांची मुलगी बीएससी अग्री झाली, आपली मुलगी आपला मुलगा कधी बीएससी अग्री होणार आहे याकडे कधी लक्ष देणार आहे? मी तुम्हाला म्हणणार नाही तुम्ही उच्च आणि दर्जेदार शिक्षण घ्या. त्याचं कारण असं आहे, मी एका मातंग समाजाच्या युवकाच्या घरी गेलो होतो, ज्याचं लग्न झालं नाही, त्याचा एक कोटीचा बंगला बघितला आणि त्याचा आठवड्याला पाच कंटेनर केळी भरून तो परदेशात इस्रायल देशात पाठवतो. त्याच्या घरामध्ये मी गेलो होतो मागच्या महिन्यामध्ये, मला अतिशय आनंद झाला. तुम्ही रडत बसू नका, कारण तुम्ही जर रडत बसला तर तुम्हाला काही मिळणार नाही. जोपर्यंत तुम्ही संघर्ष करत नाही, जोपर्यंत तुमच्यात हिंमत नाही, जोपर्यंत तुमच्यात कर्तृत्व नाही, तोपर्यंत तुम्हाला काही मिळणार नाही. तुम्ही असं म्हणू नका की माझ्याजवळ बुद्धी नाही, माझ्याजवळ शिक्षण घ्यायला पैसा नाही. एक विद्यार्थ्याकडे माझ्याकडे एक विद्यार्थी असा मी बघितलेला आहे ज्याला दहावीमध्ये फक्त पस्तीस टक्के मार्क पडली होती. दहावीमध्ये पस्तीस टक्के मार्क पडल्यानंतर पहिल्याच मिलिटरीच्या भरतीमध्ये तो भरती झाला. सोळा वर्ष त्यांनी सर्व्हिस केली मिलिटरीमध्ये. ज्यावेळेस सोळा सोळा वर्षांनी तो रिटायर झाला, त्याच्या सहा महिन्यातच तो पोलीसमध्ये भरती झाला. तुम्हाला असं वाटत असेल की जास्त बुद्धी असावी, पस्तीस टक्के वाला विद्या विद्यार्थी दोन दोन नोकऱ्या करतो. त्यामुळे समाज बांधवांना माझी कळकळीची विनंती आहे, या ठिकाणी समाज बांधव कमी असेल, मी आता जातीवादाच्या पलीकडे विचार करणारा माणूस आहे. तुम्ही आता जातीपातीत गुंतून पडायचं नाही. आता आपल्या भविष्य काळामधल्या समस्या खूप वेगळ्या निर्माण होणार आहेत. या ठिकाणी तुमच्यासाठी एक आनंदाची बाब आहे. सुप्रीम कोर्टाने मागच्या आठवडाभरापूर्वी एक निर्णय दिला. हा तुमच्या समाज बांधवांना, किती समाज बांधवांना माहित आहे मला माहित नाही. मागासवर्गीय समाजामध्ये अनुसूचित जमात जातीमध्ये, अनुसूचित जातीमध्ये ज्या काही जाती आहेत त्या जातीमध्ये काही पुढारलेल्या जाती या त्या आरक्षणाचा फायदा घेत होत्या. मातंग समाजाची मागणी होती या जातीमध्ये अ ब क ड वर्ग वर्गीकरण करा. जसं आमच्या एन टी मध्ये अ ब क ड आहे तसं तुमच्या मागासवर्गीय समाजामध्ये अ ब क ड करण्याची मागणी मातंग समाजाच्या काही नेत्यांनी विषय लावून धरला होता आणि सुप्रीम कोर्टाने त्याला मान्यता दिली. यामुळे तुमच्या समाजामध्ये अनेक विद्यार्थ्यांना इतर समाजाबरोबर स्पर्धा न करता आरक्षणाचा फायदा होणार आहे. समाज बांधवांनो, तुम्ही एकसंघ राहायला पाहिजे. या ठिकाणी विजयराव घोलप यांचं जीव तोडून भाषण केलं तुमच्या पुढं, अतिशय अभिमान वाटला त्या भाषणाचा मला, कारण तुमच्या समाजामध्ये नेतृत्व तयार झालं पाहिजे. इतक्या दिवस पिढ्यानपिढ्या सत्तर वर्ष झालं भारत स्वतंत्र झाला, मात्र तुमचा समाज पिचलेला आहे. राज्यामध्ये एकोणतीस आमदार मागासवर्गीय समाजाचे निवडून जातात, त्यामध्ये जेमतेम तीन आमदार फक्त मातंग समाजाचे निवडून जातात. यामध्ये कुठेतरी भर पडली पाहिजे, याचाही विचार तुम्ही कुठेतरी केला पाहिजे. तुम्हाला असं वाटत असेल की आमच्या एवढ्या मुठभर समाजाने काय होणार आहे, परंतु लक्षात ठेवा, एक एकच माणूस क्रांती करू शकतो. मी तुम्हाला त्याचं उदाहरण देईन, महादेवराव जानकरांचं उदाहरण देईन तुम्हाला. ज्या माणसाचं घर तुम्ही आजही जाऊन बघितलं तर त्या माणसाच्या घराचं पत्र आहे, परंतु तो आज कॅबिनेट मंत्री झाला होता. उद्या तो राज्यसभेचा खासदारही होऊ शकतो. इतकं क्रांती माणूस करू शकतो.